ऑपरेशन तारा अंतर्गत ताडोबामधील दुसरी मादी वाघीण चांदोली राष्ट्रीय उद्यानात सोनारली अनुकूलन कुंपणात दाखल. T7S2 या वाघिणीला 8 डिसेंबर रोजी सायंकाळी ताडोबा प्रकल्पातील कोलारा कोअर रेंज पांढरपवनी परिसरातून सुरक्षितपणे पकडण्यात आले. त्यानंतर तिची सखोल तपासणी करून डॉक्टर रविकांत खोब्रागडे यांनी वाघीण पूर्णतः तंदुरुस्त असल्याचे सांगितले. त्यानंतर या वाघिणीला सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील चांदोली राष्ट्रीय उद्यान येथील सोनारली अनुकूलन कुंपणात सॉफ्ट रिलीज करण्यात आले. सदरची संपूर्ण कार्यवाही भारतीय वन्यजीव संस्थेच्या वैज्ञानिक मार्गदर्शनाखाली राबवली जात आहे. ही संपूर्ण क्षेत्रीय कार्यवाही ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प व सह्याद्री व्याघ्र प्रकल्प यांच्या संयुक्त पथकाद्वारे राबवण्यात येत असून या मोहिमेचे नियोजन व अंमलबजावणी मुख्य वनसंरक्षक डॉक्टर जितेंद्र रामगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली केली जात आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.